साहित्याच्या हिंदोळ्यावर चला झुलूया काही क्षण. साहित्याच्या हिंदोळ्यावर चला झुलूया काही क्षण. रसिकपणे आस्वाद घेऊनी चला वेचूया अमृतकण. कधी श्रेष्ठ कधी नवकवींच्या, कधी श्रेष्ठ कधी नवकवींच्या कवनाला देऊ दाद. नाट्यातून तर कधी लेखातून, नाट्यातून तर कधी लेखातून सृजनाला घालू साद. या सारे या या सारे या वाङ्मयीन या मुशाफिरीला जाऊया. या सारे या वाङ्मयीन या मुसाफिरीला जाऊया. नवरसांच्या नवधाग्यांनी, नवरसांच्या नवधाग्यांनी नवे काहीसे गुंफूया, नवे काहीसे गुंफूया. साहित्याच्या हिंदोळ्यावर चला जरासे झुलूया, जरासे झुलूया. तर अगदी हाच हेतू मनात ठेवून आम्ही सुरू करत आहोत साहित्याच्या हिंदोळ्यावर. रसिक हो, आपलं मराठी साहित्य अनेक अनमोल रत्नांनी भरलेलं आहे. तर यातलीच काहीशी रत्न आपल्यासमोर मांडण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न. ही साहित्य सेवा श्री वरदविनायक, देवी शारदा आणि श्री नटेश्वराच्या चरणी सादर अर्पण.